ही अशी मी शिमला मिरची चिरून घेतली, आता थोडेसे राहिले ते चिरतो, दाखवतो तुम्हाला. तर शिमला मिरची चिरून झालेले आहे. आता आपल्याला आहे ना 2-3 कांदे चिरून घ्यायचे उभे. आपण आज बनवणार आहे नूडल्स, व्हेज नूडल्स. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला घरी बाहेरच्या कसं बनवते तसं आपण बनवून दाखवूया. फक्त बाहेर कसं जास्त त्याच्यामध्ये काय काय वापरत असतील ते जे आपल्या शरीराला चांगलं नसतं. <laughs> मिरची चिरून घ्यायची, हे बघा हिरवी मिरची. तर नमस्ते मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? चला तर आलो आहे आम्ही आता घरी ड्युटी करून आणि आज बनवणार आहे नूडल्स, व्हेज नूडल्स. तर तुम्हाला दाखवतो कसे बनवायचे एकदम व्यवस्थितमध्ये. तर व्हिडिओमध्ये बनाय राहा, बघत राहा व्हिडिओ. तर हे नूडल्स आहेत, हे आपण तळून घेतलेले आहेत. तर यालाच आपण चॉप्सी बोलतो. हे चॉप्सी आपल्याला नूडल्स संग खायला तयार झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचा आयटम म्हणजे हा कोबी आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, थोडासा टाकलेला आहे, तो पण हलवून घ्यायचा एकदम. थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तर बघू शकता आपण याच्यामध्ये आता केचप ॲड केलेला आहे,
Red chilli sauce,
sorry red chilli sauce. आणि हा कुठला आहे?
soya sauce.
हा सोया सॉस आहे, एक टोपण घालायचा आहे आणि आणखी एक टोपण ॲड केलेलं आहे. मस्त त्याला असं एक जीव करून घ्यायचं आहे. बघू शकता शेजारची कढई बघताय तुम्ही, आपण याच्यामध्ये 2 अंड्याच्या पोळ्या करणार आहोत. म्हणजे ते ज्यावेळेस तयार होईल ना ते, तर त्याच्यावरती आपल्याला ठेवायला होतील, खायला होतील. तर आपल्याला आता हे नूडल्स केलेले याच्यामध्ये ॲड करून टाकायचे आहेत. आपण कढईमध्ये नूडल्स ॲड केलेले आहे आणि हे आता हलवून घ्यायचं थोडंसं. आता चवीपुरतं याच्यामध्ये मीठ ॲड करायचं.
कुठला मसाला?
Black pepper powder.
हे ब्लॅक पेपर पावडर थोडीशी त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. तर साईडच्या कडेवरती मस्त आपण अंड्याची पोळी करून घेतली आहे नूडल्सवरती टाकण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता हे आपलं नूडल्स तयार झालेलं आहे. इकडं अंड्याची पोळी पण तयार होते. तर इकडं अंड्याची पोळी आपली तयार होते आणि हे आपले नूडल्स आहेत. टाक. तर बघू शकता हे आपले नूडल्स अंडा नूडल्स तयार झालेले आहेत. थोडीशी वरून ब्लॅक पेपर पावडर टाकून घ्यायची. ओके.